तुकोबांची पालखी गेल्या महिन्यात आमच्या इथे आली आणि दर्शनाला जायची माझी फार इच्छा होती, पण काही पर्सनल कारणामुळे मला ते दर्शनाला जाता आलं नाही. तसंच आमच्या आपला आवाज आपली सखीच्या तर्फे देखील आम्हा मैत्रिणींसाठी, सभासदांसाठी आणि विभाग प्रतिनिधींसाठी खूप छान असा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला होता. तर त्यात देखील मला सहभागी होता आलं नाही. तर मी मनातल्या मनात विठ्ठलाला म्हटलं की हे विठ्ठला पांडुरंगा, एवढा मोठा पालखी सोहळा असून देखील मला तिथे सहभागी होता आलं नाही, तर खूप मला मनापासून वाईट वाटलं. 10 जुलैला माझ्या भाच्याचा कौतुक सोहळा होता आणि खूप छान असा कार्यक्रम तो पार पडला. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 11 तारखेला आईची 61 होती, तर त्या कार्यक्रमांच्या निमित्ताने माहेरी जाणं झालं. पण वडिलांच्या आग्रहाखातर मी 14 तारखेला तिथे दिंडी येणार होती वडिलांकडे, म्हणजे माझ्या माहेरी दिंडी येते आणि त्यांचं आदरातिथ्य वगैरे होतं, नाश्त्याचा कार्यक्रम असतो आणि दिंडीतल्या लोक भजन करतात, कीर्तन करतात आणि खूप सुंदर असा तो कार्यक्रम असतो. तर वडिलांच्या आग्रहाखातर मी तिथे राहिले आणि त्याच्यानंतर दिंडीच्या कार्यक्रमानंतर माझं देवीची आरती करण्याचा योग आला. शाकंभरी देवीची आरती होती ती. आणि त्याच्यानंतर आम्ही बदामीला गेलो कर्नाटकमध्ये, तर तिथे देखील खूप छान असा देवीचा अभिषेक पाहायला मिळाला. पहाटे 6 वाजता आम्ही गाभाऱ्यात होतो आणि खूप सुंदर असा अभिषेक तिथे पाहायला मिळाला. अभिषेकपासून देवीला वस्त्र नेसवण्यापर्यंत, त्यानंतर पूजा अर्चा आरती, खूप सुंदर असा तो विलोभनीय असं ते दृश्य होतं. शब्दात सांगणं शक्यच नाही आणि खूप सुंदर असा तो सोहळा होता म्हटलं तरी चालेल. तर मी विठ्ठलाला म्हटलेलं की तुकाराम महाराजांची पालखी इथे आली आहे, तर मला देवदर्शन घ्यायला मिळालेलं नाही. तर ती कुठंतरी एक खंत होती आणि पुढच्याच 15 दिवसात ती खंत विठ्ठलाने अशी भरून काढली की तो आनंद शब्दात व्यक्त करणं शक्यच नाही. तर खूप सुंदर असं देवदर्शन झालं. विठ्ठलाच्या कृपेने तर झालंच, पण माहेरच्या आईवडिलांच्या कृपेने देखील ते झालं. तर एखादी गोष्ट आपल्याला मिळाली नाही म्हणून वाईट वाटून घेऊ नका. तर देव आपल्याला कायम पाठीशी असतो आणि आपल्याला जे मिळालं नाही त्याच्या 10 पट द्यायची देवाची इच्छा असते. फक्त ते आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे. नमस्कार.